वसुधा ही माझी कॉलेज मैत्रीण. साधी, सरळ, समंजस स्वभावाची. लग्न होऊन मुंबईहून पुण्याला स्थायिक झालेली. अधूनमधून आम्ही फोनवर बोलत असायचो. आज तिचाच फोन आला होता. सासू सासरे, नवरा, मुलं यांच्याबद्दल भरभरून बोलायची ती. मी विचारलं, जॉब करते की नाही? त्यावर ती म्हणाली, आधी करत होते गं, पण आता नाही करत. मी म्हणाले, का? अगं वेळच नाही मिळत. घरातलं काम, मुलांच्या शाळा, मुलांचा अभ्यास, नवऱ्याची ऑफिसची तयारी, टिफिन, सासू सासऱ्यांचं औषध आणि त्यांचं पथ्य पाणी बघताना दिवस कसा जातो कळतच नाही आणि वेळच मिळत नाही स्वतःकडे बघायला. नवरा ऑफिसमध्ये असतो, मग घरातलं मीच बघते. मग मी म्हणाले, अगं स्वयंपाकासाठी बाई ठेव आणि स्वतःसाठी थोडा वेळ दे. आणि ती म्हणाली, अगं नाही गं, घरातल्यांना बाईच्या हातचं चालत नाही, माझ्याच हातचं चालतं ना सगळ्यांना, आणि सवय पण झाली आणि माझ्याच हातचं त्यांना आवडतं आणि सासू सासऱ्यांचं पथ्याचं पण असतं ना, मग बाहेरच्या बाईला ते व्यवस्थित जमणार नाही. आता मी काय बोलणार? ओके बाय म्हणून फोन ठेवून दिला. आणि मी खूप वेळ तिचाच विचार करत होते. तिने किती बिझी करून ठेवलं होतं स्वतःला घरच्यांसाठी, मग स्वतःसाठी कधी आणि कसा वेळ काढत असेल काय माहीत. मध्ये असेच बरेच दिवस निघून गेले. आमच्यात काही बोलणं झालं नाही, ना तिचा फोन आला ना मी केला. मीही माझ्या कामांमध्ये गुंतले होते, त्यामुळे मला जमलंच नाही तिला कॉन्टॅक्ट करायला. आणि एक दिवस तिचाच कॉल आला. मी फोन उचलला तर समोरून तिचा नवरा बोलत होता. त्याने जे सांगितलं हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. दोन दिवसांपूर्वी सुधाचा मृत्यू झाला होता आणि हे ऐकून मी सुन्न झाले. माझे पाय लटपटायला लागले. असं कसं होऊ शकतं? कालपर्यंत माझ्यासोबत हसून खेळत बोलणारी माझी मैत्रीण आज जगात नाही. मी कसा विश्वास ठेवायचा यावर? दुसऱ्या दिवशी मी तिच्या घरी गेले तर मला कळालं की तिला ब्रेन ट्यूमर झाला होता. तिचं डोकं सारखं दुखायचं आणि तिने तिच्या डोकेदुखीकडे खूप दुर्लक्ष केलं होतं. आणि जेव्हा ती डॉक्टरांकडे गेली तेव्हा खूप उशीर झाला होता. तिची लास्ट स्टेज होती आणि दोन महिने ती दवाखान्यात होती. आणि आज ती आपल्यात नव्हती. मला खूप वाईट वाटत होतं. या गोष्टीला आता एक महिना उलटून गेला होता. मला वाटलं सुधाच्या नवऱ्याला फोन करावा. बिचारा एकटा कसा मॅनेज करत असेल सगळं, लहान मुलं, म्हातारे आई वडील. मला त्याचं वाईट वाटलं. आधी तर सगळं वसुधाच बघ करायची, किती अवघड जात असेल त्याला. आणि मी त्याला कॉल केला आणि विचारलं, कसा आहेस? तो म्हणाला, आता बरा आहे, आता टेनिस क्लबमध्ये आहे. मी आश्चर्यानं विचारलं, घरचं कसं मॅनेज करतोस, तुला वेळ मिळतो घरचं सगळ्यांचं पाहून? तर तो म्हणाला, घरकामासाठी बाई ठेवली आहे, स्वयंपाकासाठी बाई ठेवली आहे, आईवडिलांच्या आजारपणासाठी सुद्धा एक परमनंट नर्स ठेवली आहे आणि मुलांसाठी दाई ठेवली आहे, त्यामुळे त्यामुळे मला वेळ मिळतो. तो खूप आनंदाने म्हणाला. मग थोडंसं बोलून मी फोन ठेवून दिला आणि मी विचारात गढून गेले. ज्या वसुधाने तिचं अख्खं आयुष्य घरच्यांसाठी, त्यांचं सगळं करण्यासाठी वाहून घेतलं होतं. आज ती नसताना तिच्या नवऱ्याने प्रत्येक कामासाठी बाई ठेवली होती. एकाच घरात आज चार बाया काम करत होत्या. म्हणजे वसुधा चार बायकांचं काम एकटी करत होती. आणि आता तिच्या घरच्यांना बाईच्या हातचं कसं चालतं, सासू सासऱ्यांचं पथ्यपाणी आता बाईला कसं जमतं? मग त्यावेळी का जमत नव्हतं? नवरा आता स्वतःचा टिफिन स्वतः घेऊन कसा जात होता? ती असताना तिच्याशिवाय कोणाचंच पान हलत नव्हतं. मग आज ती नसताना तिच्या घरच्यांचं सगळं सुरळीत कसं चालू आहे? मग वसुधाचं कुठं आणि काय चुकलं? तर मैत्रिणींनो, सांगण्याचा हेतू हाच आहे की प्रत्येकीने आपल्या जबाबदाऱ्या घरच्यांप्रती पूर्ण कराच, पण सगळ्यात महत्त्वाचं आहोत ते आपण. स्वतः जमेल तेवढी स्वतःची काळजी घ्या, जेवढी इतरांची घेता. प्रत्येक काम मलाच येतं, माझ्याशिवाय होतच नाही, मी हे उत्तमच करू शकते, अमुक एक पदार्थ मीच चांगला करू शकते, हा अट्टहास सोडा. कारण शेवटी कोणीच कोणाचं नसतं. जान है तो जहान है. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.